नाथ म्हस्कोबाचं चांग भले. श्री क्षेत्र वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मंडळी नमस्कार. आज मी आलोय माझ्या वीर या गावी. आपणास समोर श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या मंदिराचा कळस दिसत आहे. देवदर्शन करून मी बाहेर आलोय. पावसामुळे इथलं वातावरण खूपच छान झालंय आणि या ओढ्याला एखाद्या नदीचं स्वरूप आलं आहे. इथूनच साधारण तीन किलोमीटर अंतरावर असणारे वीर धरण पाहण्यासाठी आपण आता जाणार आहोत. मित्रांनो नमस्कार. आपण आज आलो आहोत वीर धरणावर. वीर धरणाचा हा एक अरुंद पूल आहे. या पुलावरून आपण पुढे चाललो आहोत. वीर धरणाचे काही दरवाजे आज ओपन केलेले आहेत आणि ओव्हरफ्लो जे झालेलं आहे पाणी, हे पाणी सोडलेलं आहे आणि तेच पाहण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. चला आपण पाहूया वीर धरणाचा हा मस्त नजारा. हा पा, समोर आपल्याला गाड्यांचा पूल दिसतोय, आपण पाहू शकता. आपणास समोर जी दिसते ती आहे सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर असणारी नीरा नदी. या नदीच्या अलीकडच्या काठावर पुणे आणि पलीकडे सातारा जिल्हा सुरू होतो. हा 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 हा, मस्त. हे पहा, आपल्याला जे समोर दिसतंय ते आहे वीर धरण आणि या वीर धरणाचे हे नऊ दरवाजे आहेत. त्यापैकी पाच दरवाजे त्यांनी सोडलेले आहेत. धरण जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के भरलेलं आहे.
आणि पूर्ण क्षमतेने धरण भरण्याच्या वेळेला हे काही दरवाजे इथे सोडण्यात आलेले आहेत. हा आपल्याला डावीकडे दिसतोय, हा डावा कालवा आणि हा उजवीकडे दिसतोय. या बाजूला बघा, हा उजवा कालवा आणि समोर दिसतंय हेच ते वीर धरण. आणि त्याच्याच धरणाच्या उजवीकडे म्हणजे माझ्या डावीकडे जे दिसतंय ते आहे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन. हे पहा, मी थोडं झूम करून आपल्याला दाखवतो. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. आकाशात तुम्ही पाहत असाल हे काळे ढग आहेत. नुकताच पाऊस झालेला आहे. सुंदर वातावरण आहे आणि या धरणाच्या समोर मी उभा आहे. ओव्हरफ्लो झालंय धरण. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. मित्रांनो नमस्कार. माझ्या मागे तुम्हाला दिसतंय ते आहे वीर धरण. या वीर धरणावर मी आज आलो आहे. इथे जवळच माझं गाव आहे. आज मी गावाला आलो होतो आणि म्हटलं चला आपल्या जवळच्या या धरणाचा एक नजारा पाहूया. आणि इथे येऊन पाहतो तर काय, एकदम असं डोळे दिपवणारं, थक्क करणारं असं दृश्य आहे मित्रांनो. आणि हे फक्त तुमच्यासाठी. एन्जॉय. नीरा नदी आहे मित्रांनो ही. नीरा नदीवरचं हे वीर धरण आहे. वीर गाव जवळ असल्यामुळे या धरणाला वीर धरण असं नाव दिलेलं आहे. आणि हीच नीरा नदी पुढे बारामतीकडे जाते आणि भीमा नदीशी संगम पावते. मस्त नजारा आहे. धरणाच्या आता लाईट्स पण सुरू झालेले आहेत. संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊसही पडायला लागलेला आहे. हा आजूबाजूचा संपूर्ण परिसर बघा मित्रांनो, खूप छान आहे. थोडं धुकं पण आहे. वातावरण खूप छान आहे. आकाशात पक्षी विहार करतायत. समोर धरणाच्या लाईट्स चालू झालेल्या आहेत आणि हे फेसाळलेलं पाणी धरणाच्या दरवाजातनं खाली पडतंय. सुंदर. आपण आता या धरणाचा बॅकवॉटर बघायला चाललो आहोत. या धरणाच्या बंधाऱ्यावर मी आता चढतोय. पाऊस पडतोय.
तुम्हाला इथलं तर बॅकवॉटर मी दाखवतो, चला. खूप पाऊस पडतोय. धरणाच्या बंधाऱ्यावर मी आलोय. बघा, जबरदस्त पाऊस आहे, अगदी कातर वेळ आहे. आणि हे बॅकवॉटर, धरणाचं हे बॅकवॉटर संपूर्ण विस्तीर्ण पात्र आहे नीरा नदीचं. पाऊसच एवढा आहे की अवघड होतंय सगळं शूट करायला, तरीसुद्धा मी हे शूट करतोय. आणि इकडनं आपण वर चढून आलो, तिथे गाडी लावलेली आहे बघा, पार्किंग लाईट चालू आहे. हाच तो समोरचा रस्ता आहे, हा धरणाचा बंधारा आहे, हे बॅकवॉटर आहे आणि याच बाजूला समोर धरण आहे. चला मित्रांनो, हा नजारा फक्त आपल्यासाठी. पाऊस पडतोय, चला आता आपण घराकडे परतूया. आमच्या या वीर धरणाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.